लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वळसंग पोलीस ठाण्याच्या वतीने विविध गावांमध्ये रूट मार्च काढून पोलीस बंदोबस्ताची झलक दाखवण्यात आली.
वळसंग पोलीस ठाण्याच्या वतीनं लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वळसंग पोलीस ठाण्याच्या अखत्यारीत गावामध्ये पथसंचलन करण्यात आलं. यामध्ये वळसंग, कुंभारी, विडी घरकुल, होटगी आणि आहेरवाडी या गावांचा समावेश आहे. या रूट मार्चमध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी विलास यामावर, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगल्ले, पोलीस उपनिरीक्षक सागर पाटील, उस्मान शेख आदी सहभागी झाले होते. हे पथसंचलन वळसंग, कुंभारी, विडी घरकुल, होटगी आणि आहेरवाडी या गावातील प्रमुख मार्गावरून काढण्यात आलं. या पथसंचलनामध्ये RSP, CISF, Valsang police ठाण्याचे जवान सहभागी झाले होते.